नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, शेतात आलो होतो, पोचमामाचं ठाणा आहे आमच्या शेतात, दर्शन वगैरे घेतलो आणि आता मागचे 2-3 आठवडे आपण बैल बाजारामध्ये काही गेलो नाही आणि शेतातले कामं वगैरे काही म्हणजे संपत नव्हते. तर आज कामाला गोळी मारली आणि आज निघालो बैल बाजाराकडे. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला बैल बाजारचा संपूर्ण बघा. आणि त्याच्या आधी मी मागचे 2 दिवस पोहरागडला गेलो होतो, तर त्या ठिकाणचा जो नगारा भवनचा व्हिडिओ आहे तो सुद्धा बघा. भयानक गर्दी होती त्या ठिकाणी. तर आता जे आपण व्हिडिओमध्ये जोडी पाहताय ही जोडी कडदात बैलजोडी आहे आणि कामासाठी एकदम खात्रीची बैलजोडी आहे. तर या जोडीची किंमत सांगतायत 50,000 रुपये. मोबाईल आपण स्क्रीनवर दिलेला आहे, तर कोणाला घ्यायची असेल तर या नंबरवर कॉल करा आणि माझ्या नंबरवर कॉल केला तरी चालते या जोडीसाठी. आपली पाहुण्याची जोडी आहे. तर पुढची जोडी जाधव काकाची आहे. काय सांगता जोडीबद्दल पाहू, आधी जोडी बघा.
दातगीत पाय पाहून घेतच काय.
हो या निघूया काका, जोडी दाती कशी आपली?
आले आता कडतात आहेत दोन्ही.
हो का, काही कामा गिमाल?
हो, दोन्ही कडतात आहेत. ते सहा होता कामा गिमाला लावून देऊ शाहू.
बरं, काही मारत गिरत नाही ना कोणाला?
हा काही नाही नाही नाही, मारला बसला वापस आपला.
बरं, मग काय किंमत सांगता?
1.10 सांगायला
एकदा किंमत सांगायला का? बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
जे देतील ते. 9881 426470.
9881 426470.
हो, भुजंगराव जाधव, पुसद, श्रीराम श्रीरामपूर.
ठीक आहे. भुजंगराव जाधव, पुसद. ठीक आहे. कामाची न मारण्याची गॅरंटी आहे.
हा गॅरंटी लावून देऊ, जुतून देऊ, मारला बसला मग वापस.
हो, मोठी जोडी आहे नाही का?
हो,
ठीक.
काढली सात होते.
आता दात काढायला नाही का?
नेमकं काटायचे काढायला
हां हां
यानं काढले, यानं काढलेले, यानं आधीच काढले, पेरणीत काढली, यानं आता काढले.
हां. काय मारत गिरत नाही ना?
हाय मारत नाही कोणी, सोडा कोणी, हाना काही करा, बाया माणसं धरा.
सांगू का तुला खरं सांगणं म्हणजे?
नाही, आपल्या द्यायचे सांगा, म्हणजे सांगून दे की एक आकडा सांगून दे काहीतरी.
45,000.
45 का?
हां.
बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा.
95.
95.
45.
45.
57.
57.
64.
64.
75.
75. कामाची न मारण्याची पूर्ण खात्री आहे नाही का?
हां.
कामाची न मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे ना?
हां, ते 100% गॅरंटी.
बरं.
चालायला मारत नाही, फारत नाही, कामाची गॅरंटी.
हां. दाती कशा म्हणला? दाती कशा पहिलं? सहा सात का? कामा गिमाला?
कामाला एक नंबर.
कामाला चालू आहे, चांगली आहे.
एक नंबर.
बरं बरं. हो हो, तेच आहे तो. किंमत काय?
90.
90,000 सांगा किंमत. बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
74 98 79 32 47.
7498793247. ठीक आहे.
47.
दाती कशी म्हणले?
6.
सहा सात नाही का? कामाची न मारण्याची गॅरंटी. ठीक.
फुल गॅरंटी म्हणते तू.
मग दादा आपली कोणती आहे जोडी? आपण कोणती घेतल्या?
नाही घेतले अजून चार वर घेतले.
घेतले हे का? हो
चालू राहते.
बरं. हो.
दसरथ दसरथ आहे त्याचा माणूस. एकदा बैला पुढे उभा राहा.
चालेल.
हे कर
थांबा एक मिनटं, पहिला साईड. मामा कुठलची आहे जोडी?
मांडवा.
मांडवा का? बरं, काही कामा गिमाल कसं आहे मग?
कामाला चांगले आहेत.
असं का? मारते गिरते का बायाला लेकराला नाही का? काय किंमत सांगता मग?
75 सांगायला.
75 सांगायले. बरं, आपला मोबाईल नंबर सांगा मग.
सांग रे आपलं.
सांगा सांगा सांगा.
70 38. 70
7038.
44 52 33.
44 52 33.
33.
ठीक आहे, धन्यवाद मामा.
आज बी वनील नाव आहे त्याचं, लक्ष्मण माने.
मामा तुम्ही बोलता का?
हो.
बरं, कसं काय जोडी मग आपली कामागिमाला कसं काय?
कामा गिमाला चांगली आहे.
हो का?
लावून घ्या नाही तर हळदीच्या रानात खाणं चालू आहे तर आवतायला मेलं.
असं का? आणि काही मारती गिरती का लेकराला काही बाय
नाही नाही,
काहीच नाही.
नाही का? काय किंमत होईल मग?
किंमत 1,20,000.
1,20,000 सांगायला का? बरं, मोबाईल नंबर दे एकदा आपला.
मोबाईल नाही.
आहे ना.
हा नंबर सांगा.
आहे तर मग सांगणार.
आपणाला नाही समजत नाही, नुसतं आला तर उचलायचा आहे नाही.
त्याच्यावर लाव तुमच्या नंबर.
का असं म्हणजे
घ्या
त्यात कसं काढावं आता?
मान्य.
तुमचा नंबर सांगा बरं. तर अशा प्रकारचा बाजार भरलेला होता आजचा बैलाचा आणि भरपूर बैलजोड्या आपल्या बाजारमध्ये येत आहेत आता.
तारीख महिना टाकत जायचं, नाही तर लोकांना वाटायचं मागचे आहेत काय.
बघू आता समोरच्या बैल. हो ना, हो ना, चला. हो का? का
लोणार.
दाती कसे आहे म्हणले?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे नाही का?
कामाला चालू आहे.
दोन दोन दात गोरे आहे मित्रांनो, कामाला चालू, डवऱ्याला वखराला चालू आहे आणि एक रंगात आहे दोन्ही बी, सारखेच आहे दिसायला.
काय देणे
भाऊ काय काय किंमत सांगता?
65.
65,000. काय मारते गिरते काय बाया गेला लेकरायला?
नाही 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 नाही, मारत मारत नाही.
नाही का? शांत आहे.
हो, शांत.
आणि कामाला
कामाला चालू आहे डोर.
डवऱ्याला चालू आहे. बरं आहे. मग आपला एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
95 79 42 09 42.
95 79 42 09 42. बरं ठीक आहे. आणखी दुसरे आहे का आपले?
हो, ते दुसरे आहे.
कोणते हे?
हो ना, काढा त्याचे बी. यार लिहितो काय केलं मोठे लावून मी मोठं.
हे आवतात आहे का दोन्ही बी?
हावतात दोन्ही बी.
बरं, याची काय सांगता किंमत?
50.
50,000 जोडीची. अवधात जोडी आहे, 50,000 किंमत सांगतायत. काय तू मला फोन लगाय कोणी केअर करा. अरे भाऊ केअर करा अगोदर. हो तो केअर आता होतो रे, मन फोन तुला कर रे.
सरपंच मात सरपंच बारक्या छोरा.
अरे मार भाईचं नाही रू
हो अरे बा
काय मन क्या पडा तू.
मन मालूम रे.
ठीक आहे दादा, मोबाईल नंबर हेच आहे ना आपला?
मोबाईल नंबर तेच.
बरं, याची 50,000, त्याची 65,000 नाही का? ठीक आहे.
दोन येतो.
इथे ना दाती कशी आहे पहिलं?
कडदात आहे.
कडदात आहे का? बरं, कामाला कसं काय मग?
कामाला सगळ्याच कामाला लावा, वखराला, गाडीला, नागराला.
बरं, काही मारते गिरते का बायाला बायाला लेकराला?
मारा तर दवत नाही, काही नाही. नाही नाही.
नाही. बरं, काय होईल मग किंमत?
80,000 सांगायला.
80,000 किंमत सांगायची नाही का? बरं, मोबाईल नंबर सांगा दादा आपला.
7822.
7822.
83.
83.
69 30.
69 30. बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा. हे जोडी आहे का आपलीच? बरं, हे कसे आहे मग दाती?
ते 6-4.
6-4 नाही का? सहा कोणता अलीकडला आहे का? बरं, जर कामाला चालू आहे का हे?
हो.
सहा सहा कोणता आहे?
गाडीला, डवऱ्याला. सहा या.
सहा हे आहे.
हो.
हे चार.
हो.
बरं, याची किंमत काय म्हणली मग?
त्याची 60,000.
60,000 किंमत सांगता नाही का? ठीक आहे, मोबाईल नंबर हेच ना?
हो. तुम्ही कुठे घे.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो.
मोबाईल बंद काय
अरे जगान
अजून दोन. सचिन भाऊ, आज किती तीन जोड्या आहे का मग? बरं सर, मोठ्या जोड्या वाटत नाही का?
हो.
काय किमती साधारण?
त्यांच्यात 60.
60.
65, 40.
मोठी 65 आणि ते 40.
40.
बरं, कामागिमा चांगले आहे ना?
चांगलं लावून.
मोबाईल नंबर सांगा आपला.
98.
98.
34.
34.
18.
18.
03 87.
03 87. बरं, ठीक आहे, ठीक आहे भाऊ मग.
हो.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा बाजार? अतिशय सुंदर अशा जोड्या आपल्याला आजच्या बाजारामध्ये पाहायला भेटल्या. तर आपल्याला याच्यापैकी कधी जोडी आवडली असेल तर संबंधित मालकाच्या मोबाईलवर फोन करून आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकारापर्यंत पोहोचवा, ही तुमची जबाबदारी आहे, कारण चॅनलला आपलं सर्वांचं आहे. तर बघा व्हिडिओ, हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहे, तर आता समोरच्या शेतकऱ्यापर्यंत हे पोहोचवा. तर ठीक आहे, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.